चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी. इतका चतुर आहे दादा की अंतर्मनातलं ओळखतो. सतीच्या मनात काय होतं ते परमेश्वराने ओळखलं आणि ओळखल्याबरोबर तथास्तु म्हणाले तर तिथून निघून गेले. गेल्याबरोबर नारद महर्षी राजा दक्षकडे गेले दादा. प्रजापती दक्षाकडे गेल्याच्या नंतर दक्षांना सांगितलं, तुमची मुलगी यौन अवस्थेत आहेत, उपवर अवस्थेत आहेत, आता लग्न करावं लागणार आहे. बापाला ज्या क्षणी सांगितलं मुलीचं लग्न करावं लागणार आहे, त्या क्षणी डोळ्यामध्ये टचकन पाणी आलं दादा. कारण जिला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेला आहे, जिला वाढवलेला आहे, जिची प्रत्येक हौस पूर्ण केलेली आहे, ज्या मुलीला एवढं जपायचं एवढं जपायचं, आणि ज्या दिवशी लग्नाचा विषय येतो ना त्या दिवशी सगळ्यात जास्त दुःख आईला आणि वडिलांना होत असतं महाराज. प्रजापती दक्षांना कळालं आता माझी मुलगी सासरी जाणार आहे महाराज. प्रजापती दक्षांच्या डोळ्यामध्ये पाणी आले महाराज. ज्या मुलीला वाढवलं त्या मुलीला आता न्यायचं आहे, जाऊ जाऊ द्यायचं आहे दादा. सोपं नाहीये हो, सोपं नाहीये महाराज मुलगी होणं आणि मुलीचं लग्न करणं. आपली एखादी वस्तू हरवली ना, वस्तू हरवली तर चार पाच दिवस आपल्याला चैन पडत नाही. महिला मंडळ, आपली एखादी सोन्याची वस्तू हरवली ना तर वर्षानुवर्ष आपण तिला विसरू शकत नाही. घरातलं एखादं भांड जर सापडलं नाही ना तरी आपण मात्र इकडे तिकडे पाहतो, शोधत फिरतो महाराज. पण ऐका ना, अरे स्टीलची, ॲल्युमिनियमची, लोखंडी वस्तू हरवली तरी आमचं मन इतकं व्याकुळ होतं. जो काळजाचा तुकडा आहे त्याला दुसऱ्याच्या ताब्यात द्यायचंय दादा. काय परिस्थिती होत असेल हो, काय परिस्थिती असेल महिला मंडळ. एवढं सोपं नाहीये हो. ती मुलगी दुसऱ्याच्या ताब्यात देणं एवढं सोपं नाहीये. त्याच्यातही दिल्यानंतर तिला चांगलंच मिळेल कशावरून. या जगामध्ये सगळ्यात जास्त दुःखाचा क्षण असेल ना तर फक्त ज्या दिवशी आपला लग्नाचा दिवस असतो महिला मंडळ, त्या दिवशी आपल्या जीवनातलं सगळ्यात मोठं दुःख असतं. कारण आई बापाने लाडात वाढवलंय आपल्याला, आई बापाने आपले खूप लाड केले, आपले हट्ट पुरवणारे आपले आई वडील, आपल्याला काय पाहिजे काय नको आपण न म्हणता आपल्याला जाणून घेणारे फक्त आपले आई वडील असतात. लहानपणापासून सगळे लाड पुरवणारे आपले आई वडील असतात.
कदाचित आईकडे एखादा हट्ट करावा आणि आईकडे ती गोष्ट नसावी तरी आई ते काही का होईना करून आणते, पण आपला हट्ट पूर्ण करते हो. आपण थकलो ना माहेरी तर आईला सांगू शकतो की आई मी थकले ग, आई मी खूप काम केलं ग, आई मी हे करणार नाही. आहे ते काम जसं टाकून आपण अंथरुणात व्यवस्थित झोपू शकतो, पण महाराज सासरी गेल्यानंतर तसं नाहीये. सासरी गेल्यानंतर किती थकवा आला आणि कितीही काम केलं तरी मात्र सासूला सांगू शकत नाही की मी खूप थकले आणि मला आरामाची गरज आहे, नाही सांगू शकत महाराज. मनातलं दुःख आपण जेवढं आई आणि वडिलांजवळ व्यक्त करू शकतो ते दुःख आपण कधी सासू सासऱ्यांना सांगू शकत नाही. थकलो तर आपण जेवढं आपल्या आईशी बोलू शकतो तेवढं आपण आपल्या सासूला नाही सांगू शकत मी थकलेत म्हणून. जेवढं प्रेमाने आपले आई वडील आपल्यावर डोक्यावरून हात फिरवतात तेवढे या जगामध्ये कोणी फिरवणार नाहीत महाराज. म्हणून लग्न करून जाण्याचा जो दिवस आहे ना तो अत्यंत वाईट आहे महाराज. आणि फक्त लग्नाचं नाव काढलं आणि राजा दक्षांचे डोळे भरून आलेत महाराज. खूप मोठं दुःख आहे महाराज. काळजावर दगड ठेवून आपलं लेकरू दुसऱ्याच्या ताब्यात देणं एवढं सोपं नाही दादा. जी मुलगी आपली आहे ना ती मुलगी दुसऱ्याच्या ताब्यात देणं एवढं सोपं नाही. अरे ज्या मुलीला इतकं वाढवलं, इतकं लहानसं मोठं केलं, ज्या मुलीच्या अपेक्षा पूर्ण केल्या ना, ती मुलगी लहान असतानाच पाळण्यात असतानाच तिचं लग्न होणार हे एका सेकंदाला जरी कळालं ना तरी सुद्धा महाराज धक्का बसत असतो, एवढं सोपं नाहीये. राजा दक्षाला कळालं माझी मुलगी आता परक्याच्या घरी जाणार आहे दादा. ज्या मुलीचं हसू पाहिलं की घरामध्ये किती भांडण झालेलं असायचं तरी आनंद घरामध्ये यायचा. जी मुलगी पळत जरी घरात आली ना महाराज लहानपणी तर नुसतं तिच्या तोरड्यांचा पट्ट्यांचा आवाज झाला आणि छुमछुम वाजलं तरी घर भरलेलं आणि गजबजलेलं असायचं. नुसती मुलगी जाणार म्हटली तरी राजा दक्ष रडायला लागला महाराज. एक सांगू महाराज, एक सांगू तुम्हाला, जोपर्यंत तुमची मुलगी घरात आहे ना तोपर्यंत तुमचं घर भरलेलं आहे. जोपर्यंत तुमच्या मुलीची लगबग आहेत ना तोपर्यंत तुमचं घर भरलेलं आहे. बापाचं आणि मुलीचं नातं तर अनन्य आहे, सुंदर नातं आहे महाराज. किती सुंदर नातं आहे सांगू तुम्हाला. कारण सांगते, मुलगी किती लहान असू द्या आणि बाप जर थकून आलात ना दादा, बाप थकून आलात आणि मुलाकडे पाणी मागू द्या, ते मुलगा लवकर देत नाही महाराज. पण बापाला नुसतं येताना जरी पाहिलं तरी मुलीला सांगावं लागत नाही की मला पाणी घेऊन ये. ते मुलीनं फक्त बापाला पाहू द्या, पळत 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 जाते आणि बाबांना पाणी घेऊन येते. बाबा थकले का हो तुम्ही, बाबा थकले का तुम्ही, हे विचारणारी आपली मुलगी महाराज. त्या बापाला पाणी दे, त्या बापाला जेवण दे. आईचं आणि बापाचं जर भांडण झालं ना दादा, तर मुलगा कायम आईच्या बाजूने बोलत असतो, लक्षात ठेवा. पण बापाच्या बाजूने बोलणारी फक्त मुलगी आहे दादा. त्या आईला सांगते, आई जास्त बोलू नको, माझे बाबा खूप थकतात, माझे बाबा विश्राम करत नाही, आराम करत नाही, खूप थकतात, अजिबात माझ्या बाबांना बोलू नको. बापाची बाजू घेणारी फक्त मुलगी आहे दादा. त्या बापाला कितीही राग आलेला असू द्या, पण मुलीचा चेहरा पाहिला की बापाचा सगळा राग शांत होतो. इतकं गजबजलेलं वातावरण निर्माण करणारी मुलगी आहे दादा. आणि प्रजापती दक्षांना कळालं, ज्या सतीला मी मोठं केलं आता ती सती जाणार आहे. प्रजापती दक्षांनी विचारलं, दादा नारद महर्षी लग्न करायचं म्हणतात, पण पतीची व्यवस्था, पती कोण? नारद महर्षींनी सांगितलं, चिंता करू नका, या जगाच्या मालकाच्या घरी तुमची मुलगी जाणार आहे, या विश्वाच्या मालकाच्या घरी तुमची मुलगी जाणार आहे. राजा दक्षांना आधार आला, माझी मुलगी ज्या घरात जाणार आहे ते घर चुकीचं नाही महाराज. आणि राजा दक्षांनी सांगितलं, तुम्ही म्हणताय मी लग्नाची तयारी करेल हो, पण पहिलं देवादिदेव महादेवांना तर विचारा ना, त्यांना तर विचारा लग्न करायचंय का? महाराज नारद महर्षी, ब्रह्मदेव, सगळे देव महादेवाकडं. आणि महादेवाला सांगितलं, देवादिदेव महादेवा आता तुम्हाला लग्न करावं लागणार आहे. महादेवाने सांगितलं, ऐका ना, लग्न करून कशाला पायावर धोंडा मारून घेऊ, कशाला लग्न करू? तेव्हा त्या ठिकाणी भगवंत हसले आणि हसल्याबरोबर त्या ठिकाणी देवांनी सांगितले, बघा माझ्याबरोबर सावित्री आहे, वासुदेवांबरोबर लक्ष्मी आहेत, महादेवा आमच्या बरोबर आमच्या पत्नी आहेत, पण तुम्ही लग्न करावं अशी आमची इच्छा आहे. महादेवानं सांगितलं, लग्न करणं इतकं सोपं नाही, पण ऐका ना देवा, तुम्हाला वाटतंय मी लग्न करावं? हो, आम्हाला वाटतं लग्न करावं. का बरं करावं? त्याला एकमेव कारण आहे देवा, लग्न का करावं याचं कारण.
कारण देवा, या जगामध्ये कधीतरी आपल्या मनातले दुःख कुणाला तरी सांगावे वाटतात. आपल्या जीवनात काय घडतंय ते कधीतरी कुणाला सांगावं वाटतंय. तुम्ही एकांतात बसलेले असतात कैलासामध्ये, पण आम्हाला असं वाटतंय तुमच्या अंतःकरणातलं कधीतरी काहीतरी कोणाला सांगावं, म्हणून तुम्हाला लग्नाची गरज आहे. महादेवाने सांगितलं कोणाबरोबर लग्न? पण ऐका ना, तुम्ही म्हणताय म्हणून मी लग्नाला होकार देतो, पण माझी ही अशी अवस्था, माझी अशी अवस्था पाहिल्यानंतर कोण माझ्या लग्नाला होकार देणार? कोण बायको मला, कोण पत्नी मला मिळणार? देवा, तुमची अवस्था सगळ्या जगाला माहिती आहे, पण पत्नी जी आणलीत ना ती पत्नी सुद्धा आम्ही तुमच्यासारखीच आणणार आहोत, चिंता करायची गरज नाही. महादेवानं सांगितलं की बघा, मला जर लग्न करायचं असेल आणि तुम्ही म्हणावं म्हणून मी जर लग्न करावं असं वाटत असेल तर माझी पत्नी माझ्या इच्छेप्रमाणे असावी. म्हटले देवा, इच्छेप्रमाणे असावी म्हणजे नेमकी कशी असावी? देवानं सांगितलं माझी अर्धांगिनी जी आहेत ना ती मात्र योगिनी असावी. माझी अर्धांगिनी माझ्या पाऊलावर पाऊल ठेवून चालणारी असावी. माझी अर्धांगिनी जी आहे ती मात्र त्या ठिकाणी मी काममोहित झालो तर त्या क्षणाला कामिनी व्हावं अशी माझी पत्नी असावी. पण ज्या क्षणाला मी साधना करत असेल, ज्या क्षणाला मी त्या तपश्चर्येत गुंतलेलो असेल, त्यावेळेस तिने कुठली इच्छा माझ्याकडे व्यक्त करता कामा नये. माझी अर्धांगिनी जी आहे ती योगिनी असावी, ती कामिनी असावी, ती अर्धांगिनी असावी. याही पलीकडे तिचा माझ्यावर विश्वास असावा. देवा, पत्नीचा विश्वास तुमच्यावर असावा असं वाटतंय हो, पण ऐका ना, नारद महर्षी ब्रह्मदेवा, तिने माझ्यावर विश्वास ठेवावा असं मला जरी वाटतं तरी मी सुद्धा तिच्या विश्वासाच्या पात्रतेचं वागेल हे शंभर टक्के गॅरंटेड देऊन सांगतो. महादेवजी बोलतायत बाबा, मी सांगतोय मी तिच्या विश्वासाच्या पात्रतेचं वागेल. कारण जीवनामध्ये पती पत्नीचं नातं विश्वासावर अवलंबून असतं दादा. पण सध्या कोणावर विश्वास ठेवावा तेच कळत नाही दादा. आणि विश्वासाच्या पात्रतेचे लोक सुद्धा राहिले नाही. विशेष आहे, पती पत्नीचं नातं अनन्य सुंदर आहे दादा. कारण पती पत्नीच्या नात्याच्या विश्वासाला जिथे तडा गेला त्याचा संसार बुडाला.
एकमेकातला विश-, विश्वास जो आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. पत्नीने पतीवर विश्वास ठेवला पाहिजे, पण पतीनं सुद्धा त्या पात्रतेचं वागलं पाहिजे. मग पतीने तिने पत्नीने पतीवर विश्वास ठेवायचा, त्याच्याकरता पतीला तसं वागता आलं पाहिजे. आपली पत्नी आहे आणि आपली पत्नी एकटी सोडून बाकीच्या सर्व माझ्यासाठी आई आहेत, माझ्यासाठी बहीण आहेत, ही वृत्ती जेव्हा तुमच्यात निर्माण होईल तेव्हा पती पत्नीचं नातं अनन्यसाधारण आहे दादा. खूप गोड नातं आहे पती पत्नीचं. आणि म्हणून महादेवजी सांगतात की ती अशी असावी माझ्यावर विश्वास ठेवणारी. नवे नवे स्वामी कार्यामध्ये मी जेव्हा जेव्हा माझ्या स्वामींचं कार्य करेल त्या स्वामी कार्यामध्ये ती विघ्न आणणारी नसावी, ती विघ्न टाकणारी नसावी, अशी माझी पत्नी मला पाहिजे. देवादिदेव महादेवजी बोलत होते ते सगळं नारद महर्षी आणि ब्रह्मदेव ऐकत होते, इंद्रदेव ऐकत होते, सगळेच देव आग्रह करायला गेले होते की तुम्ही लग्नाला तयार व्हा. आणि ऐकल्याच्या बरोबर तेवढ्यात मात्र त्या ठिकाणी देवाला सांगितलं, देवा दक्ष राजाची कन्या ती सती, आणि ती सती शंभर टक्के तशीच वागणारी असणार. मग मात्र त्या ठिकाणी सती तपश्चर्या करत असताना महादेव तर तिला प्रसन्न झाले आणि झाल्याच्या नंतर मात्र त्या ठिकाणी महादेवानं होकार दिला, नवरदेवानं होकार दिला. त्या होकाराची वाट पाहावी लागते ना दादा. स्थळ पाहायला गेलं की काही काही लोक फार मुंग गिळतात, लवकर होई म्हणत नाही, नाही म्हणत नाही. पण मुलीच्या इकडचे जर गेले आणि सगळं पटलं तर मुलीच्या इकडची वाट पाहतात, आत्ता हो म्हणतील, नंतर हो म्हणतील. पण एक सांगू का, स्थळ बघायला गेलात ना की फक्त ज्या घरातली मुलगी करायची त्याच घरात स्थळ बघायला जायचं, त्याच्या बाजूच्या घरात अजिबात बसायचं नाही. कारण ही भाऊबंद फार काड्या करणारे असतात दादा, चांगलं होऊ देत नाही. तुम्हाला आहेत ना भाऊबंद, फार जपून राहायचं भाऊबंदांपासून. ते भाऊबंद कधीच चांगलं सांगत नाही दादा. आता तुमच्या इकडचे चांगले आहेत की नाही मला माहीत नाही, क्षमा मागून बोलते, पण मला बऱ्याच ठिकाणचा अनुभव आहे, भावकीतले लोक कधीच चांगलं सांगत नाही दादा. म्हणून स्थळ पाहायला गेलात ना अजिबात कोणाच्या घरी जायचं नाही, चहा प्यायचा, मुलगी पाहायची, नीट निघायचं आपल्या घरी. आणि घरी गेल्याच्या नंतर मात्र त्या ठिकाणी त्या मुलीकडचे वाट पाहतात, आत्ता फोन येईल, नंतर फोन येईल, नवरदेव आत्ता होकार देईल, नंतर होकार देईल. त्याच पद्धतीने महादेवाचा होकार आला आणि मात्र त्या ठिकाणी उमादेवी सतीला आनंद झाला दादा, आनंद झाला. आणि आनंद झाल्याच्या बरोबर मात्र काय सांगावं, सगळ्या वराडांनी तयारी केली दादा. आणि तयारी केल्याच्या बरोबर सगळे तयारीत, पण महादेवाला सांगितलं, देवा आता सती बरोबर लग्न करायचं, त्यानुसार आपण तयारी करावी. महादेवानं तयारी केली आणि तयारी केल्याबरोबर सती आणि महादेवाचा विवाह संपन्न झाला.
बोल सती माते की. सती मातेचा विवाह झाला, आनंदात पार पडला दादा. विवाह पार पडल्याच्या नंतर मात्र त्या ठिकाणी दिवसामागे दिवस गेले आणि गेल्याच्या बरोबर काय सांगावं तुम्हाला, बरेच दिवस गेले. आणि मग एक दिवस सती आणि महादेव फिरायला निघाले. फिरायला जातात ना लग्न झाल्यावर, ते काय असं कुठं गेले नव्हते महाबळेश्वर वगैरे असं काही नाही. जंगलामध्ये फिरत असताना सगळी पाहणी करायला लागली. नाही तर सध्या लग्न झालं की बरेच लोक फिरायला जातात. आणि आता काय बाबा, पहिलं लग्न झाल्यावर फिरायला जायचे एवढं तरी बरं होतं, पण आता लग्नाच्या आधीच फिरून येतात. आणि जेवढे जेवढे लग्नाच्या आधी फिरून आले त्यांच्या फारकती लवकर झाल्या. लग्नाच्या आधी नाही फिरायला पाठवू दादा. तुम्ही मुलीच्या आईवडील असाल, तुम्हाला एक विनंती आहे, लग्न कितीही चांगल्या घरामध्ये जमलं तरी मात्र त्या ठिकाणी नाही फिरायला पाठवायचं. लग्न झालं ना एकदा त्याच्या ताब्यात आपली मुलगी गेली ना, तुम्ही कुठेही फिरा, पण जोपर्यंत आपल्या ताब्यात आहे, जोपर्यंत अक्षदा पडत नाही तोपर्यंत फिरायला पाठवायचं नाही, अजिबात नाही. आणि मग लग्न झालं महाराज, आणि मग दोघं निघाले. बरं, दोघांना गाडी होती. गाडी कोणती होती? फॉर्च्युनर वगैरे नव्हती, विमान सुद्धा नव्हतं. देवादिदेव महादेव सती माता फिरायला निघाल्याच्या बरोबर त्यांची गाडी म्हणजे ते नंदी, नंदी महाराजांवर निघाले दादा. आणि नंदी महाराजांवर निघाल्याच्या बरोबर अरण्यात गेलेत बाबा, दंडकारण्यामध्ये. आणि दंडकारण्यात गेल्याबरोबर जिथे महादेव सतत प्रभू रामचंद्रांचं वर्णन करायचे, ते या जगाचा मालक राजे दशरथांचा पुत्र प्रभू रामचंद्रजी आणि लक्ष्मणजी दंडकारण्यामध्ये फिरत होते. फिरता फिरता प्रभू विचार करत होते. उदासीन झालेला चेहरा होता, नाराज झालेला चेहरा प्रभूंचा. आणि लक्ष्मणजी आणि प्रभू रामचंद्रजी त्या प्राण्यांना विचारतायत. मोराचा आवाज आला, मोहराला विचारतायत. चिवचिवाट पक्ष्यांचा चालू आहे, त्या पक्ष्यांना विचारतात, माझी सीता कुठे पाहिलीत का? माझी सीता कुठे पाहिलीत का? त्या मोराला विचारतायत, माझी सीता कुठे पाहिलीत का? त्या भर अरण्यामध्ये, भर दाट जंगलामध्ये त्या झाडांना विचारतात, माझी सीता कुठे पाहिलीत का हो? माझी सीता पाहिलीत का? व्याकुळ होऊन त्या अरण्यामध्ये त्या जंगलाशी प्रभू रामचंद्रजी बोलतायत. दादा एक सांगू तुम्हाला, जीवनामध्ये आपलं दुःख कुणाजवळ व्यक्त करता आलं नाही तर कधीतरी शांततेच्या ठिकाणी जा आणि त्या निसर्गाशी बोलण्याचा प्रयत्न करा. त्या कधीतरी त्या झाडाशी बोला, कधीतरी पक्ष्यांशी बोला. कारण का बोला? माणसापेक्षा सुद्धा पक्षी आपल्याशी चांगले बोलतील म्हणून त्यांच्याशी बोला.
कधीतरी बोलल्यानंतर ते झाड प्रत्युत्तर करणार नाही, म्हणून त्यांच्याशी बोला. त्या अरण्यामध्ये, त्या जंगलामध्ये प्रभू रामचंद्रजी विचारतायत, त्या विश्वाला विचारतात, त्या आकाशाला विचारतात, माझी सीता कुठे पाहिलीत का? त्या पक्ष्यांना विचारतात, माझी सीता कुठे पाहिलीत का? आणि लक्ष्मणजी आणि सीता, मात्र लक्ष्मणजी आणि प्रभू रामचंद्रजी विचारतात, आमची सीता कुठे पाहिलीत का महाराज? उदासीन व्याकुळ झालेला चेहरा प्रभूंचा सीता मातेनं पाहिला, सॉरी सीता सती मातेनं पाहिला. सती मातेनं पाहिल्याच्या बरोबर ती सती देवादिदेव महादेवांना विचारते, स्वामी हे दोघं येत आहे तिकडे, व्याकुळ झालेले त्यांचे चेहरे, उदास झालेले त्यांचे चेहरे, पण हे दोघं नेमके कोण आहे? प्रश्न विचारलाय महाराज सतीनं. आणि प्रश्न विचारल्याच्या बरोबर तेवढ्यात देवादिदेव महादेवांनी वर्णन केलंय प्रभूंचं. ऐक ऐक सती, जे आहेत ते पुढे प्रभू रामचंद्र जे आहेत, दशरथांचे सुपुत्र ते प्रभू रामचंद्र. कोण आहे तेव्हा? हे भगवान विष्णूचा अवतार ते प्रभू रामचंद्र जी आहे. त्यांच्याबरोबर लखनजी आहे, लक्ष्मणजी आहेत. शेषाचा अवतार ते लक्ष्मणजी आहे. देवा, शेषाचा अवतार लक्ष्मण, विष्णूचा अवतार प्रभू रामचंद्र, आणि ते अवतारी पुरुष असताना एवढ्या रानावनात का भटकताय? एवढे व्याकुळ आणि इतके उदास चेहरे त्यांचे का बरं आहे? तेव्हा मात्र सतीला हे सगळं खोटं वाटलं दादा. प्रभू रामचंद्रजी सांगत होते, मात्र त्या ठिकाणी लक्ष्मणजी एकमेकाशी बोलत होते आणि ते पाहताच सतीला खोटं वाटलं. आणि महादेव मनातली मनात विचार करतात, तुला माझ्या बोलण्यावर विश्वास नसेल तर तू स्वतः प्रभूंना विचार, जाऊन जरा विचार. प्रभू रामचंद्रांकडे सती मातेनं पाहिलं, खरंच हे विष्णूचा अवतार आहेत का? खरंच हे शेषाचा अवतार आहेत का? आणि पाहिल्याबरोबर महाराज सती सती नाही, देवाची परीक्षा घेण्याकरता सती मातेनं सीता मातेचा अवतार धारण केलाय.
पार्वती जब सीता बनकर जय श्री राम के सन्मुख आई. पार्वती जब सीता बनकर जय श्री राम के सन्मुख आई, राम ने उनको माता कहकर शिव शंकर की महिमा गाई. शिव भक्ति में सब कुछ सूझा, शिव से बड़ा नहीं कोई दूजा. बोल सत्यम शिवम, बोल तू सुंदरम, मन मेरे शिव की महिमा के गुण गायना. मन मेरा मंदिर, शिव मेरी पूजा, शिव से बड़ा नहीं कोई दूजा. बोल सत्यम शिवम, बोल तू सुंदरम, मन मेरे शिव की महिमा के गुण गायना.
महाराज.